हिंमत असेल तर आमदार महेंद्र थोरवे यांनी श्रीवर्धनमध्ये जाऊन निवडणूक लढा. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा आमदार महेंद्र थोरवे यांना इशारा. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. विधानसभेच्या निवडणुकीत युतीचा धर्म पाळला नाही तर श्रीवर्धनमध्ये शिंदे गटाचा उमेदवार उभा करू असा इशारा आमदार महेंद्र थोरवे यांनी करत राष्ट्रवादीला आव्हान दिल्यानंतर आमदार थोरवे यांनी स्वतः श्रीवर्धनमधून उमेदवारी लढवावी. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आदिती तटकरे तुमची वाट बघतायत असा इशारा जिल्हाप्रमुखाच्या वाढदिवसाच्या दिवशी दिल्यानंतर त्याला प्रतिउत्तर राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी इशारा दिला आहे. घारे पुढे म्हणाले की मावळ लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीने काम केलं नसतं तर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात थोरवेंना तोंड दाखवायला जागा राहिली नसती, अशा कडक भाषेत बोलत चांगलंच धुतलं आहे. शिंदे गटाचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आमदार थोरवे यांनी अजित पवार राष्ट्रवादी पक्षाविरोधात वक्तव्य करीत श्रीवर्धनमध्ये शिंदे गट आदितीताई तटकरे यांच्या विरोधात उमेदवार उभा करू असा इशारा दिल्यावर कर्जत खालापूर मतदारसंघातील कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले आहेत.
माणसाला सांगण्याचं काम करतोय. परवा आपण पाहिलं असेल, जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या प्रसंगी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर राष्ट्रवादी पाळला नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या आदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक तिथे जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा जिथे सत्कार होता त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं.
या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी एका शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या भागामध्ये, श्रीवर्धनच्या भागामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांना जे चॅलेंज केलंय ते चॅलेंज आम्ही स्वीकारलंय हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा पदाधिकारी म्हणून खुले पद्धतीने त्यांचं आव्हान स्वीकारतो आणि त्यांना आव्हान देतो, महेंद्र थोरवे, तुमच्यामध्ये राजकीय सक्षमता असेल, तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता असेल आणि तुम्ही राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने तयार झाला असेल तर तुम्ही श्रीवर्धनमध्ये या आणि तुमच्या शिंदे गटाचे तिकीट घेऊन आदिती ताईच्या विरुद्ध निवडणूक लढा. हे खुलेआम आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही महेंद्र थोरवेंना करतोय. मी आपल्याला या ठिकाणी सांगायला मागतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने महायुती राज्यामध्ये काम करते. कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये तिन्ही पक्ष प्रबळ आहेत, तिन्ही पक्ष दावेदार आहेत. असं असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, शिंदे गट त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, आम्ही देखील आमच्या पक्षाची तयारी करतोय. पक्षाचं बंधन असू नये, पक्षाचं वाढवण्याचं काही बंधन महायुतीमध्ये नाही आणि त्यांनी आपापला पक्ष वाढवला पाहिजे अशा पद्धतीच्या.
आमदार थोरवे यांच्या वक्तव्याला करारा जबाब देण्यासाठी सुधाकर घारे यांनी खालापुरात पत्रकार आयोजित केली होती. याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, भरत भगत, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, विधानसभा अध्यक्ष HR Patil, महिला विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुकाध्यक्ष भगवान चंचे, भाऊ कोळंबे, खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, नगरसेवक राजेश पारठे उपस्थित होते. श्रीवर्धनमध्ये जाऊन आमदार थोरवे यांनी दिलेलं आवाहन प्रांतामध्ये तटकरे यांनी स्वीकारलं आहे. आमदार थोरवे यांच्या राजकीय क्षमता, परिपक्वता असेल तर आदिती तटकरे यांच्या विरोधात निवडणूक लढा असे आव्हान प्रदेश सरचिटणीस भरत भगत यांनी देत राष्ट्रवादीच्या गावभेटी दौऱ्याला प्रतिसाद मिळत असल्यामुळे थोरवेंची मानसिकता ढासळली असल्याचं भगत यांनी सांगितले. लोकसभेच्या निवडणुकीत विधानसभा मतदारसंघात सुधाकर घारे यांच्या बीड जिल्हा परिषद वार्डातून बारणे यांना आघाडी आहे. आमदार थोरवे यांच्या सावेळे जिल्हा परिषद वार्डात बारणे 3,500 मागे असल्याची आठवण भगत यांनी करून देत बारणे यांचा पराभव करण्याचा षडयंत्र आमदार थोरवे यांचा असल्याचा आरोप केला आहे. सगळ्यांचा नाद करा परंतु तटकरेंचा नाद करू नका असा इशारा प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव यांनी दिलाय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात सुधाकर घारे यांनी प्रचाराचा धुरळा उडवल्यामुळे आमदार थोरवे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. म्हणूनच चुकीचं वक्तव्य करीत असल्याचा आरोप युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांनी केलाय. महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं, मग ती घरातील असो की बाहेरची, परंतु आपला कार्यक्रम उठ दुपारी घे सुपारी कधी पण उठायचं आणि आदिती तटकरे यांना काळी मांजर, शेंबडी बोलायचं. आदिती तटकरे या राज्याच्या मंत्री आहेत, महिलांच्या प्रतिनिधी आहेत, सभागृहात राज्याचे प्रश्न प्रभावीपणे मांडत असतात, असे विधानसभा महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर यांनी सांगत, जे एवढ्या मोठ्या नेतृत्वाला काहीही बोलतात ते सर्वसामान्य महिलांचं काय आदर करणार, असा सवाल खेडकर यांनी करीत थोरवे यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतलाय. आमदार थोरवे वारंवार बोलतात, महायुतीचं काम करायचं नसेल तर युतीतून बाहेर पडा. हे कोण अध्यक्ष आहेत का? तीनही पक्षाने जबाबदारी दिली आहे का? अशी टीका सुधाकर घारे यांनी शेवटी बोलताना करीत महायुतीमधील भाजप राष्ट्रवादीला पक्ष संघटना बांधणी आणि उमेदवारी मागण्याचा अधिकार महायुतीतील नेते ठरवतील कोणाला उमेदवारी द्यायची, असे घारे म्हणाले आहेत.
त्यांनी आदेश दिल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये सुधा घारेंच्या नेतृत्वाखाली एक वर्ष आणि एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यात सुद्धा, ह्या तालुक्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झाले. आणि म्हणून हे सारं पाहून आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटतंय आणि म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला असताना पुढच्या 2024च्या निवडणुकीमध्ये सुधा घारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. आणि म्हणून आम्ही युतीचा धर्म पाळतोय. आता उमेदवारी कोणाला मिळणार असं कुठल्याही पद्धतीचं जाहीर झालेलं नाही. परंतु माणगाव येथे त्यांच्या मित्राच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी एक वाक्य केलं की त्या मतदारसंघावर, श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आदिती तटकरेंच्या विरोधात ते उमेदवार उभा करणार आहेत. आणि म्हणून त्यांना इथे आता निवडून याची खात्री राहिलेली नाही आणि म्हणून ते त्या मतदारसंघात जाऊन तिथं तटकरे साहेबांना आव्हान देण्याची भाषा वापरतात. ह्या जिल्ह्यामध्ये गेली 25, 30, 35 वर्षापासून तटकरे साहेबांच्या समोर या जिल्ह्यातला एकही नेता कुठल्याही पक्षाचा टिकू शकला नाही. तर आपण युतीमध्ये असताना आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांच्या मतदारसंघात जाऊन आव्हान देण्याची भाषा केलात, सगळ्यांचा नाद करा, पण तटकरे साहेबांचा नाद या जिल्ह्यामध्ये आज पण कुठल्याही पक्षाने केलेला नाही. मग तो काँग्रेस पक्ष त्या वेळचा असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना उरून पुरून हे करून एक वर्ष एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरला आणण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर घारे उमेदवार असतील. त्यामध्ये माझ्या मनात
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.